महाराष्ट्र शासन अंतर्गत नगर परिषद नगरपंचायतीमधील राज्य संवर्ग 3000 अधिकारी व स्थानिक 60,000वर कर्मचारी यांना अद्याप राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी झालेली नाही. तसेच जुनी पेन्शन योजना बंद झाल्याने 29 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत संप सुरू करण्यात आला आहे. या संपामध्ये Khamgaon नगरपालिकेचे अधिकारी सहभागी झाले आहे. राज्य संवर्गाधिकारी यांच्या मागण्या व नगरपंचायत संपर्क अधिकारी यांना शासकीय दर्जा देऊन सेवार्थ ID देण्यात यावा, मुख्याधिकारी पदावर पदोन्नती प्रमाण 20% वरून 60% करण्यात यावे, तसेच नगरपालिका कर्मचारी यांच्या विविध मागण्या व सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्याकरिता बेमुदत संप सुरू आहे. या संपामध्ये Khamgaon नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी रवींद्र सूर्यवंशी, पाणी पुरवठा विभागाचे अभियंता प्राजक्ता पांडे, लेखापाल रोशन चव्हाण, विद्युत अभियंता अमोल शिरसाट, कार्यालयीन पर्यवेक्षक हरिभाऊ पोंड, कर निरीक्षक भागवत काळे, कर पर्यवेक्षक प्रिया दामधर, खरेदी पर्यवेक्षक प्रशांत काळे, संगणक अभियंता ज्योती खिलोरकर, उपअभियंता राजेंद्र मस्के, नगर अभियंता प्रभाकर लबडे, उपअभियंता शुभम नारखेडे, सहाय्यक अग्निशमन अधिकारी नागेश रोखे, स्वच्छता निरीक्षक ललित अहेरवाल, पदाधिकारी व कर्मचारी सहभागी झाले आहेत, अशी माहिती Khamgaon नगरपालिकाचे उपमुख्य अधिकारी रवींद्र सूर्यवंशी यांनी दिली.
महाराष्ट्र नगर परिषद राज्य संवर्ग अधिकाऱ्यांची जी संघटना आहे ती मागच्या गुरुवारपासून बेमुदत संपावर गेली आहे. आमच्या संप करण्यामागचा उद्देश एकच आहे की ज्या आमच्या मूलभूत मागण्या आहेत सरकारकडं त्या अद्यापही प्रलंबित आहे. आम्ही मागचे 2-3 वर्ष त्याचा पाठपुरावा करतोय सरकारकडं, परंतु त्या कोणत्याही मागण्या आजपर्यंत सुटलेल्या नाहीत. तसेच नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांच्या पण भरपूर मागण्या अशा आहेत की साधा वेतनाचा प्रश्नही आहे. सहाय्यक अनुदान वेळेवर येत नाही, त्यामुळे त्यांचं वेतन वेळेवर होत नाही. संवर्ग अधिकाऱ्यांच्या वेगळ्या मागण्या आहेत, ते राज्य शासकीय आहेत. नगरविकास त्यांना राज्य शासकीय म्हणतं, वित्त विभाग त्यांना राज्य शासकीय म्हणत नाही. मंत्रालयातल्या 2 विभागांच्या मतमतांतरांमध्ये प्रश्न अडकून पडलेला आहे. अद्यापही 13 वर्ष 14 वर्ष झाले संवर्ग स्थापन होऊन, सेवार्थ ID अद्यापही एकालाही मिळालेला नाही. 10-20-30चा जो आश्वासित प्रगतीचा GR आहे तो नप कर्मचाऱ्यांना अद्याप लागू केलेला नाही. अशा ज्या आमच्या मूलभूत आस्थापनेच्या बाबींच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होण्यासाठी आम्ही या नाईलाजास्तव बेमुदत संपात उतरलो आहे. आणि आमची सरकारला विनंती आहे की या मागण्यांचा गांभीर्यपूर्ण विचार करून त्याच्यावर आम्हाला एक चांगलं सोल्युशन द्यावं.
धन्यवाद.
मोहम्मद फारूक, vidarbha news, Khamgaon.